नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, एक कांदा घेतलेला आहे, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहेत, मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, लसण घेतलेला आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे. हे सगळे जिन्नस आपल्याला भाजून घ्यायचं आहे. लसण, टोमॅटो आणि आलं सोडून थोडं थोडं तेल घालून भाजून घेतलेलं आहे. थंड झालेला आहे मसाला, त्यात आलं टाकलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यात दोन चमचे धनेपूड घातलेली आहे आणि छान अशी बारीक पेस्ट काढून घेतलेली आहे. तेल गरम झालेलं आहे, त्यात पेस्ट टाकलेली आहे, सोबतच टोमॅटोची पेस्ट पण काढून घेतलेली आहे. आता टोमॅटोची पेस्टसुद्धा टाकून घेतलेली आहे. छान आता तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही आपल्याला तयार करायची आहे. घरगुती मसाले टाकलेले आहेत, लाल तिखट घातलेलं आहे, चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, हळद घातलेली आहे. यात बाकी कोणतेही मसाले घालायचे नाहीत. तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही छान परतून घ्यायची आहे. त्यात एक वाटी मोड आलेली मटकी छान स्वच्छ धुवून टाकलेली आहे. आता जितकी ग्रेव्ही आहे तितकीसुद्धा ग्रेव्ही ठेवू शकता ज्यावेळेस तुम्हाला डब्याला भाजी द्यायची असेल तर, नाहीतर घरी खायची असेल तर चुरून मुरून तर थोडासा रस्सा पण करू शकता. मस्त लागते, एकदम झणझणीत भाजी तयार होते आणि खायला पण स्वादिष्ट लागते. असा घर भरून वास पसरलेला आहे. हे बघा, पाच ते दहा मिनटं छान असं उकळू द्यायचं आहे, मटकी छान शिजू द्यायची आहे, मगच आपली भाजी रेडी झालेली आहे. चला आता आपली भाजी तयार झालेली आहे दुपारच्या जेवणासाठी. आठवड्यातून दोनदाच्या भाज्या तुम्हाला मी शेअर करीत आहे. अशा पद्धतीनं झणझणीत भाज्या केल्या तर सगळेजण आवडीने खातात आणि चुरून पण खातात. ही भाजी आपली रेडी झालेली आहे दुपारच्या जेवणामध्ये. ही भाजी तुम्ही पोळीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता आणि भाकरीसोबत तर अप्रतिम स्वाद येतो. अगर तुम्हाला डब्यात न्यायची असेल तर डब्यातसुद्धा नेऊ शकता, मस्त लागते. आणि ही भाजी तुम्ही पावसोबतसुद्धा खाऊ शकता, मिसळ पाव म्हणून. कांदा दोन कांदे घेतलेले आहेत, मस्त भाजून घ्यायचे आहेत. थोडंसं खोबरं घेतलेलं आहे, ते पण भाजून घ्यायचं आहे तेल टाकून. मसाले भाजून झालेले आहेत, मस्त थंड होऊ द्यायचे आहेत. त्याचसोबत एक आलं अर्धा इंच आल्याचा तुकडा घातलेला आहे आणि एक गाठी लसण घातलेला आहे. इथे शेंगदाण्याचा वापर कुठेही केलेला नाही. मसाला थंड होईपर्यंत आपण जीरा राईस करूया. कुकर गॅसवर ठेवलेला आहे, त्यामध्ये तूप टाकलेलं आहे आणि भरभरून जिरे घालायचे आहेत. जीरा राईस म्हणल्याच्या नंतर भरभरून जिरे घालायचे आहेत. असा पण करतात आणि भात शिजून घेऊन एकदा परतून सुद्धा जीरा राईस करतात. तर आता जिरे छान तडतडल्याच्या नंतर हा ग्लास भरून एक ग्लास भरून पाणी घातलेलं आहे. पाण्याचं प्रमाण आहे एक ग्लास जर तांदूळ घेतलं तर दोन ग्लास पाणी घालायचं आहे, जुने तांदूळ असतील तर. आणि नवे तांदूळ असेल तर थोडंसं पाणी कमी घालायचं आहे, जेणेकरून चिकट होणार नाही. तर तांदूळ धुवून ठेवलेले आहेत, एक ग्लास पाणी घातलेलं आहे आहे तर अर्धा ग्लास तांदूळ आहेत.
मस्त शिजायला टाकलेला आहे. ते शिजेपर्यंत आपण इकडं भाजी करूया. आता ग्रेव्ही काढून झालेली आहे, कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये ग्रेव्ही टाकलेली आहे. छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. आता यामध्ये मी दोन चमचे भरभरून सब्जी मसाला घालणार आहे. मस्त लागते, हॉटेलसारखी भाजी तयार होते. हॉटेलमध्ये जायची गरज नाही, आपण घरगुतीच अशा चमचमीत भाज्या करू शकतो. लाल तिखट घातलेला आहे, हळद घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेले आहे. इकडं मसाला परतेपर्यंत आपला एकदम सुटसुटीत जीरा राईस तयार झालेला आहे. कुकरची वाफ गेली की लगेचच आपल्याला कुकर काढायचा आहे आणि भाताला परतून म्हणजे असं खाली वर उलटण्याच्या मदतीनं करून घ्यायचं आहे, तेव्हा आपला भात सुट सुटसुटीत होतो. आता ग्रेव्ही पण इकडं तयार झालेली आहे. त्यात तुम्हाला जितका पाहिजे तितका रस्सा घातलेला आहे. रस्सा किती करायचा आहे हे आपल्या मनावर असतं. आता ही भाजी कोणती आहे तर शेवभाजी आहे. मी इकडं सगळी दुपारच्या जेवणाची तयारी करून ठेवलेली आहे. हे बघा, ताटामध्ये ताट तयार करून ठेवलेला आहे. आता शेवसुद्धा काढून ठेवलेली आहे. आपण शेवभाजी करते वेळेस शेव भाजीमध्ये टाकत नाहीत, अगोदर ग्रेव्ही तयार करून घेतो. छान अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे, त्यात कोथिंबीर घातलेली आहे. आता ताट पण जेवणाचं तयार केलेलं आहे. प्लेटमध्ये अगोदर शेव टाकायची आहे, पाहिजे तितकी शेव घालायची आहे. ही मसाला शेव आहे, साधी पण भेटते. शेव टाकल्याच्या नंतर त्यामध्ये आपल्याला वरतून थोडी थोडी ग्रेव्ही टाकायची आहे. अगर जर आपण शेव ग्रेव्हीमध्ये शेव टाकली तर शेव सगळी ग्रेव्ही पिऊन घेते, रसा पिऊन घेते, मग एकदम घट्ट होते. त्यामुळे आपल्याला ज्यावेळेस जेवणाचं ताट वाढलं तेव्हाच अशा पद्धतीनं तयार करायचं आहे. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. Bye bye.